इगतपुरी तालुक्यातील उत्तम अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू म्हणून घोटी मर्चंट बँकेचा नाव लौकिक आहे. या बँकेनं आपल्या ग्राहकांच्या सेवेत तत्पर राहिल्यानंच बँकेला बळकटी मिळाली असून टाकेत सुद्धा विकासाच्या दृष्टीनं पुढे जात असताना या ठिकाणी बँकेची चौथी शाखा झाल्यानं परिसरातील नागरिकांना त्याचा निश्चितपणे लाभ होईल. पहिल्याच दिवशी 2 कोटींच्या ठेवी आल्यानं बँकेच्या संचालकांवरील विश्वासाचं द्योतक असल्याचे उद्गार कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. त्यांनी जिल्हा बँकेच्या झालेल्या पतनावर तसंच कृषी क्षेत्रात या सरकारचं नव्या व्हिजनवर सुद्धा लक्ष वेधलं. इगतपुरी तालुक्यातील अग्रगण्य अर्थव्यवस्था सांभाळणाऱ्या घोटी मर्चंट बँकेच्या टाकेद येथील चौथ्या शाखेचं उद्घाटन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पार पडलं. याप्रसंगी व्यासपीठावर इगतपुरी तालुक्याचे आमदार हिरामन खोसकर, घोटी मर्चंट बँकेचे संस्थापक अध्यक्ष किशनलाल पिचा, मविप्र संचालक संदीप गुळवे, घोटी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ज्ञानेश्वर लहाने, माजी जिल्हा परिषद सदस्य उदय जाधव, सरपंच ताराबाई रतन बांबळे, उद्योजक प्रशांत कडू आदी व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वतीर्थ टाकेद या पुण्यभूमीत धार्मिक आणि पर्यटनाच्या दृष्टीनं 25 एकरात विविध विकासाभिमुख कार्य करण्याचा मानस असून लवकरच त्याला मूर्तरूप देण्यात येणार असल्याचं कोकाटे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केलं. कृषी क्षेत्रात नवतंत्रज्ञान आणण्याच्या दृष्टीनं आमच्या सरकारची पावलं पडत आहेत. विकासाच्या दृष्टीनं कृषी क्षेत्रात विविध सुविधा देणं, न्याय देणं, शेतकऱ्यांच्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कृषी क्षेत्रातील योजनांबाबत चिरीमिरी करून फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार आहेत. शेतकऱ्यांमधील दुवा बनवण्याचं काम आम्ही करणार आहोत. मिलेटला एका वेगळ्या ध्येयप्राप्तीसाठी स्थानिक शेतकऱ्यांना विक्रीसाठी हब निर्माण करण्यासाठीची तयारी सुरू आहे. बचत गटांना मार्केटिंगसाठी जागा उपलब्ध करून देणार आहोत. तांदळाच्या उत्पादनासाठी संशोधन सुरू आहे. दोन उत्पन्न मिळवण्यासाठीचे वाण निर्माण करण्यासाठी तयारी सुरू आहे. अशा विविध घोषणा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी या उद्घाटनाप्रसंगी आपल्या भाषणात विविध योजनांची शृंखला मांडली.
आर्थिकदृष्ट्या सक्षमता या ठिकाणी आलेली आहे आणि या सगळ्या परिसराचं सेंटर हे टाकेद आहे. येणाऱ्या सिंहस्थामध्ये आपल्याला ह्या टाकेच्या तीर्थाचं या ठिकाणी पुनर्जीवन करायचं आहे. हे तीर्थ संपूर्णपणे त्याचा आराखडा मी तयार करायला सांगितलं आहे. 35च्या 35 एकरामध्ये सगळ्या या भागातल्या शेतकऱ्यांना सुविधा कशा मिळतील, या परिसराच्या भाविकांना, धार्मिकांना सुविधा कशा मिळतील आणि त्या ठिकाणी स्वच्छता कशी राहील. मुख्य कारण स्वच्छता. उभं करणं शक्य आहे, उभं तर कुणी करतो, पण स्वच्छता मेंटेन करणं फार अवघड आहे. त्यामुळे त्यासाठी एक आराखडा तयार करायला सांगितलं आहे. शिवाय साकूर फाट्यावरनं टाकेतला येणारा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करतोय. इकडनं मी आता पिंपळगाव मोरवरनं आलो तर तोही रस्ता मला सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यासाठी सिंहस्थामध्ये प्रपोज केलेला आहे. आणि या मोठ्या रस्त्याचं काम तर ऑलरेडी तुमचं या ठिकाणी इगतपुरीला जाणार आहे. म्हणजे या परिसरामध्ये येणारे जे महत्वाचे रस्ते आहेत ते जवळपास आपण सर्वच सिमेंट कॉन्क्रीटचे करून या परिसरामध्ये दळणवळणाची साधनं उत्कृष्ट प्रकारची कशी करता येईल हा सुद्धा विचार माझ्या मनामध्ये आहे. शेजारीच कौरदऱ्यावरनं SMBT वरनं या ठिकाणी इनलेट आउटलेट एक्झिट या ठिकाणी केलेलं आहे आणि आपल्याला समृद्धी हायवेला ठिकाणी जाण्याचा रस्ता मोकळा झालेला आहे. त्यामुळे मुंबईला JNPTला वाढवण बंदरामध्ये जाण्यासाठी आपला सिटीचा माल बाहेर कसा जाईल, एक्सपोर्ट कसा होईल या दृष्टिकोनातून तोही विचार या ठिकाणी भविष्य काळामध्ये होणार आहे. आणि त्यामुळे ही बँक आपल्याला भविष्यात खूप 4-6 महिन्यामध्ये ते संशोधन येईल आणि त्यातून वेगळं तुम्हाला बी बियाणं देऊन आपण त्यातून दुसरं पीक कसं घेता येईल असा विचार करतोय. जास्तीत जास्त शेतकऱ्याला संरक्षण कसं देता येईल हा विचार आपल्या मनामध्ये आहे. संधी मिळाली आहे, माझ्या मतदारसंघाचं तर भलं होणारच आहे, पण इतर महाराष्ट्रातल्या जनतेचं भलं कसं करता येईल तो विचार मला या ठिकाणी करावा लागेल. कारण की तो विचार करण्यासाठीच मला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही संधी दिलेली आहे. आणि म्हणून हे मोठं खातं आहे, हे लोकाभिमुख कसं करता येईल, लोकांसाठी कसं चालवता येईल आणि त्यासाठी या सगळ्या अर्थवाहिनी आहेत, या बँका आहेत, यांचा सुद्धा कसा वापर करता येईल हा सुद्धा विचार आमच्या मनामध्ये आहे.
भूषण बँकेचे संस्थापक अध्यक्ष किसनलालजी.
घोटी मर्चंट बँकेच्या चौथ्या टाकेद येथील शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी बँकेचे संस्थापक अध्यक्ष Kishanlal Picha, chairman Chandmal Bhansali, vice chairman Somnath Kale, संचालक नंदकुमार शिंगवी, रामदास शेलार, ॲडव्होकेट नंदकुमार वालझाडे, दीपक चोरडिया, गणेश ढाकणे, उद्धव हांडे, ज्ञानेश्वर भोर, विशाल पिचा, प्रशांत पिचा, सचिन लोढा, मयूर वालझाडे, दिलीप लद्दड, ईश्वर चोरडिया, मुकेश शहा, रवींद्र आहिरे, विनीत पिचा, मिनल पिचा, नीलम कुमट यांच्यासह इगतपुरी तालुक्यातील सर्व क्षेत्रातील राजकीय तसंच व्यापारी उपस्थित होते. घोटी मर्चंट बँकेच्या टाकेद गटाच्या उद्घाटनाचं निमित्त साधून स्थानिक नागरिकांनी या शाखेत 2 कोटी रुपयांच्या ठेवी ठेवण्यात आल्या. बँकेच्या विश्वासार्हतेचं हे द्योतक असल्याचं नामदार माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलं. घोटी मर्चंट बँकेच्या संचालक मंडळासाठी हे अभिनंदनीय बाब असल्याचं याप्रसंगी आमदार खोसकर यांनी व्यक्त केलं.
आत्ताच मंत्री महोदयांनी मध्ये सांगितलं, विचारणा केली असताना का पहिली शाखा इथे उपलब्ध झाली, परंतु आपण बघत असाल या ठिकाणी बाकी बऱ्याच पतसंस्था या ठिकाणी डबघाईत गेल्या, अनेक पतसंस्था बुडाल्या, परंतु जे काही संचालक आहे, त्यांचे संचालक मंडळ आहे, सगळे व्यवस्थापक मंडळी, त्यांनी अतिशय आपली वास्तू, आपली बँक या पद्धतीनं त्यांनी चालू ठेवली.
वस्तू आपली म्हणून सगळ्या वस्तू येत असताना सगळे डॉक्युमेंट, कागदपत्र सगळं बघून या ठिकाणी कर्ज दिला आणि तो कर्ज वसूल पण केला. म्हणून या एवढा.
शाहबाज शेख, news 7 मराठी, टाकेद.